JAY HIND विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती शिक्षक भरती संदर्भात आपण पाहणार आहोत, जे की आदिवासी आश्रमशाळामधील शिक्षक भरती आहे. आणि या आदिवासी आश्रमशाळातील जी शिक्षक भरती आहे ही आता कॉन्ट्रॅक्ट बेस करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. आणि अशा प्रकारची न्यूज आपण लोकमत या न्यूज पत्रामध्ये न्यूज वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. आणि तसंच पुढारी म्हणजे महाराष्ट्र टाइम्स, सकाळ अशा वृत्तपत्रामध्ये सुद्धा आश्रमशाळातील शिक्षक भरती ही कंत्राटी पद्धतीने होणार आहे अशी न्यूज आलेली आहे. आपण लोकमत या न्यूज पत्रा न्यूज पेपरमधली आपण न्यूज बघत आहोत. आता या न्यूजमध्ये आपल्याला नेमकं काय सांगण्यात आलं आहे, कधीचा हा शासन निर्णय आहे आणि किती पदाची भरती ही आदिवासी आश्रमशाळामध्ये होत आहे, या संपूर्ण माहितीचं आपण विश्लेषण या आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यासाठी व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा, जेणेकरून आपणास ऑथेंटिक माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल शिक्षक भरती संदर्भात. पहा, आता नेमकं या न्यूजमध्ये काय सांगण्यात आलं आहे ते आपण आता सविस्तर पाहू. पहा, शासनाने मागील दोन वर्षापासून चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला होता. आता त्याच धर्तीवर शिक्षकांची पदभरतीसुद्धा कंत्राटी पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भातील आदेश एकवीस मे रोजी काढला असून आदिवासी विभागाच्या शासकीय आश्रमशाळामध्ये सुमारे सतराशे शिक्षक पदे कंत्राटदारामार्फत भरण्यासाठी शासनाने निविदा मागविल्या आहेत. या शासन निर्णयाला शिक्षक संघटनांनी विरोध दर्शविला आहे. पहा, आता जेव्हा आपण हे न्यूज एवढी वाचली, यावरून आपणास असं लक्षात येते की आता शासनानं चतुर्थ श्रेणी म्हणजे शिक्षकेतर कर्मचारीची जी पदे होते मागील दोन वर्षापासून कंत्राटदार पद्धतीनंच भरत होते आणि आता त्याच धर्तीवर शिक्षकांची पदभरतीसुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसनंच आदिवासी आश्रमशाळामध्ये शासनानं करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्या तशा संदर्भातला आदेश शासनानं एकवीस मे रोजी म्हणजे एकवीस मे दो एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी काढला असून आदिवासी विभागाच्या शासकीय आश्रमशाळामध्ये सुमारे सतराशे, आता ही जी पदभरती आहे एकूण सतराशे एक्क्याण्णव पदाची आहे. किती? सतराशे एक्क्याण्णव पदं. सतराशे एक्क्याण्णव पदं ही आदिवासी आश्रमशाळेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धतीनं भरण्याचा निर्णय हा शासनानं घेतला आहे आणि तशा संदर्भातला आदेश एकवीस मे रोजी शासनानं काढलेला आहे. आता पुढं पाहू या न्यूजमध्ये आपल्याला काय सांगण्यात आलं आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शिक्षक भरती प्रक्रिया कायमस्वरूपी पदाच्या भरतीऐवजी कंत्राटी स्वरूपात करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे पुढील टप्प्यात अनुदानित शाळांनाही या धोरणाचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा शिक्षण क्षेत्रातील अभ्यासक व संघटनांनी दिला आहे. शिक्षकेतर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे पद व्यपंगत करून या पदावर ठेकेदारांनी पद्धतीने वार्षिक रक्कम देऊनही नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय दोन वर्षापूर्वीच शासनाने घेतला आहे आणि त्याच धर्तीवर शिक्षकांची भरतीसुद्धा कंत्राटी पद्धतीने राबविण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, असा आदेश एकवीस मे दोन हजार पंचवीसला काढून शासकीय आदिवासी शाळेतील जवळपास सतराशेपेक्षा जास्त म्हणजे ही आता सांगितलं सतराशे एक्क्याण्णव पदे पद्धत कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे. पहा, आता एवढी ही जी न्यूज वाचली आपण, या न्यूजवरून आपल्याला असं लक्षात आलं आहे की जे कायमस्वरूपी अनुदानित शंभर टक्के गव्हर्नमेंट शाळा असतात याचासुद्धा या धोरणाचा फटका अशा शाळांनासुद्धा बसणार आहे. शासन आपला खर्च वाचवण्यासाठी कंत्राटदारामार्फत जसं आता शिक्षकांची पदभरती म्हणजे आता सहा महिने नोकरी करा, म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याच्यामध्ये याच्या माध्यमातून सुद्धा आपण दहा हजार रुपये महिन्यानं त्याचा असा असा हा प्रकार आहे. आता अशीच कॉन्ट्रॅक्ट भरती आदिवासी शाळामध्ये आणि ही जर आपण पास झालं, आता ही ही अशी भरती जर राबवल्या गेली तर शा म्हणजे रा राज्यातल्या आपल्या ज्या शंभर टक्के अनुदानित शाळा आहे त्यांनासुद्धा या धोर शासनाच्या या धोरणाचा फटकासुद्धा बसणार आहे. आणि अशा स्वरूपाचा निर्णय शासनानं एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी काढून शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील सतराशेपेक्षा जास्त म्हणजे सतराशे एक्क्याण्णव पदांची पदभरती ही कॉन्ट्रॅक्ट बेस करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. आणि राज्यातल्या ज्या विविध शिक्षक संघटना आहेत त्यांनी या शासनाच्या निर्णयाला काय विरोध दर्शविला आहे. पुढं पहा, या न्यूजमध्ये आपल्याला काय सांगण्यात आलं आहे. कंत्राटी शिक्षकांना शासनाच्या योजनांचा लाभ होणार नाही. कंत्राटदाराने ठरविलेल्या अटी व शर्तीच्या आधारे त्यांना काम करावे लागेल. त्यामुळे पुढील काही दिवसात अनुदानित शाळांची सुद्धा वाटचाल या पद्धतीने होऊ शकते अशी भीती शिक्षक तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पहा, आता शासनाचा हा जो निर्णय आहे, आता शिक्षकांना हा तर एक घातकच आहे. तसंच जे कंत्राटदार कंत्राटदारामार्फत जे कॉन्ट्रॅक्ट राबवले जाते आणि याचा फटका राज्यातील ज्या अनुदानित शाळा आहेत त्यांनासुद्धा बसते, आश्रमशाळा आहे त्यांनासुद्धा बसते. आणि एक कुठंतरी मोठं शिक्षक भरतीला आळा आणि राज्यातील जे युवक असते त्यांचं स्वप्न असते की आपणसुद्धा परमनंट शिक्षक लागलो पाहिजे, जेणेकरून आपण देशाच्या हितामध्ये कामात येऊ. पण हे कॉन्ट्रॅक्टदारामार्फत राबवण्यात येणारी ही जी शिक्षक भरती आहे, हे जे शासनाचं धोरण आहे, यामुळे जे राज्यातील विविध शिक्षण तज्ज्ञ आहे, तज्ज्ञ व्यक्ती आहे, त्यांनीसुद्धा अशा शिक्षक भरतीला काय केलं आहे, विरोध दर्शविला आहे, असं या आपण या न्यूजमधून आपल्याला सांगता येते. पुढं पाहता इकडे काय सांगण्यात आलं आहे आपल्याला. या निर्णयानुसार शासन निविदा बोलवून एखाद्या कंत्राटदाराला शिक्षक भरतीचा कंत्राट देणार आहे आणि त्यांना त्यांचा पैसा शासन कंत्राटदाराला देईल आणि संबंधित कंत्राटदाराला या शिक्षकांच्या कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न देता त्यांचे वेतन देय असा हा शासन निर्णय शिक्षकांच्या तत्वविचारावर घाला घालणारा आहे आणि शासनाने तातडीने हा निर्णय रद्द करावा. अविनाश बोर्डे, प्रांताध्यक्ष, विदर्भ ज्युनियर टीचर्स असोसिएशन. म्हणजे आता या निर्णयामुळे काय, एक कंत्राटदार नेमला जाईल. कंत्राटदार नेमल्यामुळं ज्या शिक्षकांना विविध योजनांचा लाभ भेटत असते, वेतन, देय, टी ए, डी ए हे जे असते ते सगळं काही भेटणार नाही. कंत्राटदार जे ठरवून दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये या पगारामध्ये तुम्ही इथं रु ह्या शाळेवर रुजू व्हा, या पगारामध्ये तुम्ही नोकरी करा, आठ तास नोकरी करा आणि त्यानंतर तुम्हाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ न घेता या तुटपुंच्या पगारामध्ये तुम्ही आपलं काम करा. आणि कुठंतरी हा जो निर्णय आहे शासनानं घेतलेला हा काय आहे, एक जुलमी निर्णय आहे आणि अशा निर्णयाला शासनानं काय केलं पाहिजे, त्वरित अमान्य केलं पाहिजे, कॅन्सल केलं पाहिजे असं आपल्याला या न्यूजमधून समजते. आणि इथं आपल्याला दिसत आहे प्रांताध्यक्ष विदर्भ ज्युनियर टीचर्स असोसिए association doctor Avinash Borde sir यांनीसुद्धा आता हे बो या बोर्डाचे काय अध्यक्ष आहे. या निर्णयाचा त्यांनीसुद्धा निषेध केलेला आहे आणि या असा जर निर्णय जर लागू झाला तर नक्कीच शिक्षक भरतीला फार मोठा आळा बसणार आहे आणि तुटपुंच्या पगारामध्ये काय करावं लागेल, नोकरी करावं लागेल आणि शासनाच्या ज्या विविध योजना असते त्या योजनेचा लाभसुद्धा आपल्याला घेता येणार नाही. आणि पहा आता विद्यार्थी मित्रांनो, माझं असं मत आहे की आता जसं आता दरवर्षी केंद्राच्या के व्ही एस भरती, के व्ही एस शिक्षक भरती, एन व्ही एस भरती, आर्मी पब्लिक स्कूल भरती, ई एम आर एस भरती म्हणजे आदिवासी केंद्रीय आदिवासी आश्रमशाळाच्या भरती निघत असतात, सैनिकी स्कूल भरती निघत असतात, तसं महाराष्ट्र शासनाच्या का निघत नाही असा माझा प्रश्न आहे. कारण आता सतराला टेट झाली, नंतर बावीसला आली, तेवीसला एक्झाम झाली आणि आता पंचवीसला एक्झाम होत आहे शिक्षक भरतीची. म्हणजे अशी खंड का, म्हणजे अशा गॅपा का पडत आहे? जसं आता केंद्र शासन दरवर्षी शिक्षक भरती राबवतात, दरवर्षीप्रमाणे केंद्र सरकारच्या दहा हजार, बारा हजार, कधी पंधरा हजाराच्या दरम्यानसुद्धा शाळा म्हणजे शिक्षक भरती येत असते. आता काही दिवसातसुद्धा आदिवासी शिक्षक भरती येणार आहे केंद्र शासनाची. आता दरवर्षी जसं आता केंद्र सरकार राबवते तर महाराष्ट्र सरकारला राबवायला काय हरकत आहे? कारण बऱ्याच शाळामध्ये, बऱ्याच गव्हर्मेंट शाळामध्ये शिक्षकांची पदं रिकामी आहे, रिक्त आहे. आदिवासी शाळा असन त्याच्यामध्ये सुद्धा आता येतं तर कंत्राटी पद्धतीच राबवण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु हा निर्णयसुद्धा लवकरच रद्द होईल असं मला वाटते, कारण शिक्षकांच्या हक्कावर हा गदा आणणारा निर्णय आहे. जसं आता केंद्र सरकार असं शिक्षक भरती राबवत असते आणि शिक्षक हा देशाचं भवितव्य घडवत आहेत, तर मग राज्याला का हरकत आहे? राज्य का दरवर्षी शिक्षक भरती का घेत नाही? दरवर्षीप्रमाणे जर टेट परीक्षा झाली तर जे डी एड आणि बी एड कॉलेज जे बंद पडण्याच्या मार्गावर आहे त्यालासुद्धा चालना भेटन, बरोबर आहे. त्याकडे सुद्धा विद्यार्थी वळल, त्यांना एक आशा असेल मनामध्ये, नाही दरवर्षी शिक्षक भरती होत आहे, आप ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न हे शिक्षक बनायचं असेल ते डी एड बी एडला ॲडमिशन कराल, D Ed B Ed colleges बंद पडणार नाही, तिकडेसुद्धा ओघ वाढेल विद्यार्थ्यांचा ॲडमिशन करण्यासाठी, बरोबर आहे. म्हणून शासनानं मला असं म्हणायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, दरवर्षी शासनानं टेट भरती राबवावी, जेणेकरून शिक्षक भरती एक म्हणजे शिक्षक भरतीला चालना मिळेल, शिक्षक भरतीकडे म्हणजे शिक्षकांकडे लोक आकर्षित होईल. आकर्षित म्हणजे या या पेशाकडे जो देशाचे भवितव्य घडते घडवतो ते ते विद्यार्थी ज्यांना खरोखरच मनापासून शिक्षक बनायचं आहे ते इकडे वळतील, दुसरा मार्ग अवलंब करणार नाही. म्हणून नियमितपणे ही शिक्षक भरती व्हायला पाहावी व्हायला हवी. जसं दरवर्षी आता केंद्र सरकारच्या अगोदर मी जे सांगितलेल्या शिक्षक भरती होत असतात, तसं शासनाने सुद्धा दरवर्षी टेट भरती घ्यावी असं माझं मत आहे. तुम्हीसुद्धा आपली कमेंट नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.